शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं असता उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सरकतोय आणि मान्सूनची माघार भारतामध्ये सुरू झालेली आहे. अजूनही गुजरात, मध्य प्रदेशचा पश्चिमी भाग आणि उत्तर प्रदेश, बिहारमध्ये पावसाळी वातावरण आहे. यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास रोखला गेलाय. दक्षिणेकडून देखील आता पावसाचं वातावरण तयार झालं असून अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला नवीन वादळी सिस्टम विकसित होत आहे. या उपग्रहाच्या चित्रामध्ये आपण बघतो गुजरात, मध्य प्रदेशचा उत्तरेकडे आणि पश्चिमी भाग, थोडा मध्य प्रदेश बरोबरच उत्तर प्रदेश आणि बिहारच्या काही भागात पावसाळी वातावरण आहे आणि त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास रोखला गेला आहे. थोडं दक्षिण भारतामध्ये आता पावसाला सुरुवात झाली आहे. आपण बघतो श्रीलंकेच्या आजूबाजूने आता एक नवीन वादळी सिस्टम विकसित होते. जी एफ एस मॉडेलनुसार आता पावसाचं वातावरण कमी झालंय, मात्र थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहू शकते. दक्षिण भारताकडून पावसाचं प्रमाण वाढत असल्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात थोडं ढगाळ वातावरण वाढू शकतं एक तारखेला. दक्षिण मराठवाड्यामध्ये थोडं पावसाळी वातावरणाचा प्रभाव जी एफ एस मॉडेलने दाखवला आहे दोन तारखेला. याच भागात तीन तारखेला थोडं हलकं पावसाळी क्षेत्र दाखवण्यात आलंय. थोडं महाराष्ट्रात ढगाळ वातावरण चार तारखेला वाढू शकतं, विरळ पावसाची शक्यता आहे. मराठवाडा विदर्भात ढगाळ परिस्थिती, पावसाचं प्रमाण वाढू शकतं पाच तारखेला. सहा तारखेला विदर्भात थोडं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलंय. तीच परिस्थिती सात तारखेला मराठवाडा विदर्भात आणि कोकणात ढगाळ परिस्थिती वाढवताना दाखवलेली आहे. मात्र आठ तारखेपासून जी एफ एस मॉडेलने मराठवाडा, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं मेघगर्जनेसह जोरदार पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण नऊ तारखेला जी एफ एस मॉडेलने दाखवलं आहे. स्कायमेटने तीस तारखेला केवळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात दाखवली आहे. एक तारखेलाही फारसं पावसाळी वातावरण नाही. दोन तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे, ढगाळ वातावरण वाढेल. तीन तारखेला ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. चार तारखेला ढगाळ वातावरण राहील. पश्चिम महाराष्ट्रात पावसात जोर निर्माण होऊ शकतो. जवळपास पाच तारखेपर्यंत महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण स्कायमेटने दाखवलेलं नाही.
मात्र सहा तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता वर्तवली आहे. तीच पावसाळी परिस्थिती मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं वाढताना सात तारखेला स्कायमेटने दाखवली आहे. पावसाचा जोर आठ तारखेला वाढण्याचा स्कायमेटने देखील अंदाज व्यक्त केला आहे आणि मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी क्षेत्र दाखवलं आहे. स्कायमेटने देखील नऊ तारखेला पावसाळी वातावरण दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात दाखवलं आहे. त्यामुळे एकूणच सात, आठ, नऊ ही पावसाचे महत्त्वाचे दिवस ठरणार आहेत. ई सी एम डब्ल्यू एफने उद्या मात्र केवळ ढगाळ परिस्थिती दाखवली आहे. एक तारखेला महाराष्ट्रात केवळ ढगाळ परिस्थिती आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या अंदाजानुसार मराठवाड्यावर आणि मध्य महाराष्ट्रात थोडं पावसाळी क्षेत्र दोन तारखेला असू शकतं. तीन तारखेला केवळ ढगाळ परिस्थिती दाखवली आहे. चार तारखेपर्यंत ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने महाराष्ट्रात फारशी पावसाळी परिस्थिती दाखवलेली नाही. मराठवाड्याच्या दक्षिणी भागात थोडं पावसाचं वातावरण पाच तारखेला निर्माण होऊ शकतं. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने मात्र सहा तारखेपासून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातून पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज दिला आहे. पूर्व विदर्भाचा भाग सोडता संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल वातावरण सात तारखेला ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने दाखवलं आहे. हे पावसाळी वातावरण आठ तारखेलाही कायम असण्याची शक्यता आहे. जवळपास नऊ तारखेपर्यंत हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहील असा प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे सहा तारखेला सुरू झालेलं पावसाळी वातावरण आठ नऊ तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या बहुतांश भागात राहील. विदर्भ, पूर्व विदर्भात त्याचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र नऊ तारखेपासून जे वातावरणात बदल होतील ते आपण या ठिकाणी बघतो आहोत. आपण दहा तारखेला बघतो आहोत की साधारण एक कमी दाबाचं क्षेत्र केरळच्या दरम्यान तयार होईल. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरातही एक प्रभाव असणार आहे. कशा पद्धतीने हे क्षेत्र आपण बघतो, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात वाढतंय. हळूहळू हे क्षेत्र महाराष्ट्राच्या दिशेने प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. जवळपास चौदा तारखेपर्यंत आपण जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात बारा, तेरा, चौदा तारखेला पावसाळी वातावरण राहू शकतं आणि दोन्ही समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र असू शकतात. महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. मात्र साधारणपणे याची सुरुवात सहा सात तारखेपासून पुढे असणार आहे. दक्षिणी भारतात म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये खास करून पावसाची परिस्थिती अधूनमधून तयार होऊ शकते. त्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस पूर्णतः उघडलेला नाही, अजून मान्सून महाराष्ट्रातून पर फिरलेला नाही आणि त्यामुळे मान्सूनची माघार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अशा प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होत राहणार आहे. जवळपास आठ तारखेपर्यंतचा हा अंदाज आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीचा जर थोडा अपवाद सोडला तर महारा उर्वरित महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता कायम आहे.
तीस आणि एक तारखेला फारसं पावसाळा तर महाराष्ट्रात नसलं तरी देखील दोन तारखेपासून महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामध्ये नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि कोकणात देखील ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. हलक्या सरींची शक्यता आहे. अहिल्यानगरमध्ये आणि बीडमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. देखील तीन तारखेला आपण बघतो लातूर, सोलापूर, धाराशिव, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता तीन तारखेला आहे. चार तारखेला देखील सांगली, सोलापूरचा दक्षिणी भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरमध्ये पावसाची शक्यता आहे. पाच तारखेला देखील लातूर, सोलापूर, सांगली, नांदेड, चंद्रपूरच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. या मॉडेलने मात्र अमरावती, अकोला, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, वाशिम, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर पूर्व, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली या भागात पावसाची शक्यता कायम आहे. सात तारखेला बंगालच्या उपसागरातून विशाखापट्टणमकडून वारे येत असल्यामुळे नाशिक, मालेगाव, जळगाव, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर संपूर्ण कोकण किनारपट्टीला पावसाची शक्यता राहणार आहे. आज हवामानात मोठा बदल दिसतोय. गुजरातपर्यंत पावसाळी प्रमाण किंवा मध्य प्रदेशचा पश्चिमी भागात देखील पाऊस पोहोचणार आहे. त्यामुळे मान्सूनचा परतीच्या प्रवासात अजून खूप अडथळे महाराष्ट्रात येऊ शकतात. तर आपण एकूण बघतो की उत्तर महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता नाशिकसह धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, सोलापूरपर्यंत आणि अगदी पुण्यापर्यंत येणार आहे. त्यामुळे पावसाचं प्रमाण पुन्हा एकदा जोरदार मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह निर्माण होऊ शकतं. म्हणजे एकूणच याचाच अर्थ आपल्याला नवरात्रीमध्ये पावसाचा प्रभाव महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जाणवण्याची शक्यता आहे आणि हे प्रमाण पुढे आणखी वाढत जाण्याची शक्यता आहे, कारण काही वादळी सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.